नमस्कार मित्रांनो, सध्याच्या ढगाळ वातावरणामुळे व वाढत्या बाष्प उत्सर्जनाच्या वेगामुळे पिकांवर किडाचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. याच्या व्यवस्थापनासाठी पावसाची उघडीप बघून कीटकनाशकाची फवारणी करावी लागणार आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथील ग्रामीण कृषी मोसम सेवा योजनेतील तज्ज्ञ समितीने पुढीलप्रमाणे कृषी हवामान आधारित कृषी सल्ल्याची शिफारस केलेली आहे. तर पीक व्यवस्थापनामध्ये तुम्हाला काय करायचं आहे ते बघू. कापूस व्यवस् कापूसासाठी वेचणीस तयार आलेल्या कापूस पिकाची वेचणी करून घ्यावी. पूर्ण फुटलेल्या बोंडातील बोंडातीलच कापूस वेचावा. वेचणी केलेला कापूस साठवणुकीपूर्वी उन्हात वाळवून साठवणूक करावी, जेणेकरून कापसाची प्रत खालावणार नाही. तर तुरीसाठी आहे, ढगाळ वातावरणामुळे वातावरणामुळे तुरीवर शेंगा पोखरणाऱ्या अळीचा व शेंगमाशीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. अळीची आर्थिक नुकसानीची पातळी कळवण्यासाठी प्रति एकरी दोन कामगंध सापळे लावा लावावेत. तसेच शेतामध्ये इंग्रजी टी आकाराचे पक्षी थांबे लावावेत. शेंगा पोखरणाऱ्या अळीच्या व्यवस्थापनासाठी इमामेक्टिन बे बेन्झोएट पाच टक्के चार पॉईंट चार ग्रॅम किंवा स्पिनोसॅड पंचेचाळीस टक्के तीन मिली किंवा डायक्झाकार्ब हे चौदा पॉईंट पाच टक्के आठ मिली किंवा क्लोरॅस्ट्रॉनिलिप्रोल हे अठरा पॉईंट पाच टक्के तीन मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून पावसा पावसाची उघडीप बघून फवारणी करावी. शेंग माशीच्या व्यवस्थापनासाठी लॅमडा सायहॅल हॅलोथ्रीन पाच टक्के किंवा आठ मिली किंवा फ्लुफेन्युरॉन पाच पॉईंट चार टक्के बारा मिली प्रति दहा लिटर पावसा पाण्यात मिसळून पावस पावसाची उग उघडीप बघून फवारणी करावी. ज्वारीसाठी रब्बी ज्वारी पिकात पेरणीनंतर पंधरा ते वीस दिवसांनी पहिली कोळपणी करावी. पेरणीनंतर पंचवीस ते तीस दिवसांनी संरक्षित पाणी द्यावे. लवकर पेरणी केलेल्या रब्बी ज्वारी पिकात लष्करी अळीचा प्रादुर्भाव दिसून येत असल्यास त्याच्या व्यवस्थापनासाठी इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के चार ग्रॅम किंवा स्पिनेटोरम अकरा पॉईंट सात एस सी चार मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून वरील कीटकनाशकाची आलटून पालटून फवार पावसाची उघडीप बघून फवारणी करावी. फवारणी करत असताना कीटकनाशक पोंग्यात पडेल अशा प्रकारे फवारणी करावी. रब्बी ज्वारी पिकाची पेरणी करून तीस दिवस झाले असल्यास नत्राची अर्धी मात्रा अठ्ठे सत्याऐंशी किलो युरिया प्रति हेक्टरी द्यावा. गहूसाठी बागायती गहू उशिरा पेरणी. गहू पिकासाठी बागायती गहू उशिरा पेरणी पंधरा डिसेंबरपर्यंत करता येते. उशिरा पेरणीसाठी एकशे पंचवीस ते एकशे पन्नास किलो प्रति हेक्टरी बियाणे वापरावे. गहू पिकाची पेरणी करून एकवीस दिवस झाले असल्यास गहू पिकास हलके पाणी द्यावे. मका या पिकासाठी वेळेवर पेरणी केल्या केल्यास मका पिकास आवश्यकतेनुसार पाणी द्यावे. वेळेवर पेरणी केलेल्या मका पिकात लष्करी अळीचा प्रादुर्भाव दिसून येत असल्यास याच्या व्यवस्थापनासाठी इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के चार ग्रॅम किंवा स्पिनेटोरम अकरा पॉईंट सात एस सी चार मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून वरील कीटकनाशकाची आलटून पालटून पावसाची उघडीप बघून फवारणी करावी. फवारणी करत असताना कीटकनाशक पोंग्यात पडेल अशा प्रकारे फवारणी करावी. रब्बी मका पिकाची पेरणी लवकरात लवकर संपवावी. फळबागेचे व्यवस्थापन कसे करायचे ते बघू. केळी बागेस झिरो झिरो पॉईंट बा बावन्न पॉईंट चौतीस विद्राव्य खताची पंधरा ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून पाव पावसाची उघडीप बघून फवारणी करावी. केळी फळ पिकावरील करपा सिकाटोका म्हणजेच करपा म्हणजे सिकाटोका रोगाच्या व्यवस्थापनासाठी प्रोपिकोनॅझोल दहा टक्के ई सी दहा मिली किंवा मेरी मेटिरॉल मेटिरॉम पंचावन्न टक्के प्लस पायरॅक्लोस्ट्रोबिन पाच टक्के डब्ल्यू जी वीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून पावसाची उघडीप बघून फवारणी करावी. आंबा बागेत फुलधारणा व्यवस्थापित होण्यासाठी झिरो झिरो पॉईंट बावन्न पॉईंट चौतीस विद्राव्य खताची पंधरा ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून पावसाची उघडीप बघून फवारणी करावी. द्राक्ष बागेत आवश्यकतेनुसार पाणी द्यावे. द्राक्ष घड जिब्रॅलिक ॲ ॲसिड दहा मिली प्रति लिटर पाण्याच्या द्राव्यात बुडवावेत. पूर्ण वाढलेल्या व काढणीस तयार आलेल्या सीताफळ फळाची काढणी करावी व प्रतवारी करून बाजारपेठेत पाठवावी. भाजीपालाचे व्यवस्थापन कसे करायचे ते बघू. भाजीपाला पिकात खुरपणी करून तण विहि विहिरीत ठेवावे विरहित ठेवावे व आवश्यकतेनुसार पाटाने पाणी द्यावे. काढणीस तयार आलेल्या भाजीपाला पिकाची पिकाची काढणी करून घ्यावी. मिरची व गवार पिकांवर पावडरी मिल्ड्यू रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत असल्यास याच्या व्यवस्थापनासाठी मायक्लोब्युटॅनिल दहा टक्के डब्ल्यू पी दहा ग्रॅम दहा लिटर पाण्यात मिसळून पावसाची उघडीप बघून फवारणी करावी. फुलशेतीची व्यवस्थापन बघू. फुल पिकात खुरपणी करून तण विहीर विरहित ठेवावेत व आवश्यकतेनुसार पाटाने पाणी द्यावे. काढणीस तयार असलेल्या फुलांची काढणी करून घ्यावी. पशुधन व्यवस्थापनासाठी बदललेल्या हवामानानुसार दूध उत्पादनावरील पशुधन आणि अन्य प्राण्याच्या व्यवस्थापनावर लक्ष केंद्रित करणे गरजेचे आहे. दुधावरील जनावरांना योग्य प्रमाणात खनिज द्रव्याचे मिश्रण द्यावे. पशु पशुवैद्यकाच्या सल्ल्याने योग्य वेळी जंतनाशकाची औषधे देण्यात यावी. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.